नवीन वर्षानिमित्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाच योजनेचे पैसे जमा. पहिली योजना आहे पीक विमा. पीक विमा योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी एक रुपयात पीक विमा काढला आहे व ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आहे अशा शेतकऱ्यांना सरसकट पंचवीस टक्के अग्रिम वाटपाचे आदेश कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले आहेत. दुसरी मोठी योजना आहे पी एम किसान योजना. पी एम किसान निधी योजनेमध्ये वाढ होणार असून शेतकऱ्यांना आता बारा हजार रुपये वार्षिक मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता येत्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात जमा होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. तिसरी मोठी योजना आहे महायुती सरकारनं दिलेलं कर्जमाफीचं आश्वासन अखेर महायुती पूर्ण करणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. जानेवारी महिन्यात कर्जमाफीची अंमलबजावणी होऊ शकते अशी माहिती आता समोर येते. चौथी मोठी घोषणा चौथी मोठी योजना आहे लाडक्या बहिणींसाठी आता खुशखबर आहे. लाडक्या बहिणीला आता थेट तीन हजार रुपये दिले जाणार असून हे पैसे मकर संक्रांतीच्या आधीच महिलांच्या खात्यावरती जमा केले जाणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. पाचवी मोठी योजना आहे सप्टेंबर महिन्यात झालेल्या नुकसानीची भरपाई एक जानेवारीपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार असून पात्र शेतकऱ्यांच्या याद्या लवकरच प्रसिद्ध करणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना या पाच योजनेचे पैसे लवकरच मिळणार आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करा. धन्यवाद.